हाय, मी आहे ज्योती. कडक मनाचा जय भीम. ही आहे माझी मुलगी छोटी स्वरा. जय भीम बोल स्वरा. गरमीमुळे स्वराची टकली केली, कशी दिसते स्वरो? हा? गाणं म्हण. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रमाच नांदन.
वाव.
बोला.
हा, तिथलं गाडीवर
हा.
ए, गाडीवर चढ ना ज्योती.
हा.
गाडीवरचं कपडा निघू दे.